Shital Mohite व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आमच्या इकडे pakkala स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. त्यातील काही पदार्थांचे मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही अवश्य पहा. तर चला, तर सर्व स्पर्धकांनी आपापल्या परीने करून आणलेल्या ज्या पदार्थ होते त्या पदार्थाची माहिती छानपैकी सांगितलेली आहे. ही एक महा डिश होती, खूप मोठी डिश होती. ह्यात बरेचसे पदार्थ होते, पौष्टिक पदार्थ होते. ह्याची माहिती त्यांनी छान सांगितलेली होती. असे बरेच पदार्थ होते जे मुलांना मुलांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे घटक ज्या पदार्थातून मिळतात ते सर्व पदार्थ यामध्ये इन्क्लूड होते. तर सर्व स्पर्धकांचं अगदी मनापासून आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांचे आभारी आहे, कारण खूप कमी वेळेमध्ये त्याने आम्हाला हे पदार्थ करून आपल्या स्पर्धेमध्ये सहभाग झाल्याबद्दल त्यांचे अगदी मनापासून आभारी आहे.